राष्ट्रवादीची जनसन्मान यात्रा मुंबईत, उपमुख्यमंत्री अजित पवार करणार मार्गदर्शन. नवाब मलिकांच्या उपस्थितीकडे लक्ष. चमकोगिरी नको, कामं करा, रामदास कदमांनी रवींद्र चव्हाणांना दिला टोला. राहुल गांधींच्या अडचणी वाढणार. राहुल गांधींना Pune सत्र न्यायालयात हजर राहण्याचे आदेश. स्वातंत्र्यवीर सावरकरांविषयीचं वादग्रस्त वक्तव्य भोवणार. राहुल गांधींची नागरिकता रद्द करा, भाजपाच्या सुब्रमण्यम स्वामींची मागणी. दिल्ली उच्च न्यायालयात याचिका. पुण्यात सलग दुसऱ्या दिवशी कोसळधारा. वडगाव शेरीत एकशे अकरा मिलीमीटर पावसाची नोंद. अनेक भागात पाणीच पाणी. लाडक्या बहिणीमुळे विरोधकांना पोटशूळ. बहिणींशी बोलताना फडणवीसांकडून विरोधकांचा समाचार. बहिणींनी भावाला राखी बांधत केलं कौतुक. हे तर पैशांच्या राशीत लोळणारे, शिंदे फडणवीसांनी विरोधकांना सुनावलं. विठ्ठलाच्या दर्शनासाठी घेतले चार हजार रुपये. दर्शनासाठी ऑनलाईन चार हजार घेतले. चार हजार घेतल्याचा भाविकांचा आरोप. आज बहीण भावाच्या अतूट नात्याचा सण. राजकीय नेत्यांच्या रक्षाबंधनाकडे सर्वांचं लक्ष.